हाय, हॅलो, नमस्कार. मी लता, सहकुटुंब या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे आणि ते आहे आमचं दक्षबाळ आणि सान्विका. तर आज आपल्या चॅनलच्या सान्विका 1000 subscribe पूर्ण झालेले आहे. जे टार्गेट असतं ना, तर ते कंप्लीट झालं आहे. 1000 चॅनलचे आपले subscribe complete झालेले. एक छानसा व्हिडिओ होता, शॉर्ट व्हिडिओ देवीचा. तर कोपरखैरणे सेक्टर 19मध्ये ती देवी, त्याचा व्हिडिओ मी बनवला होता आणि तो शॉर्ट व्हिडिओ म्हणून टाकला होता. तर त्याला खूप छान व्ह्यूज पण भेटले आणि चॅनल मॉनिटाईज आता होते की नाही ते पाहावं लागेल, प्रोसेसमध्ये आहे, नेमकं चेक करायला. तोपर्यंत तुम्हाला इथे दाखवते आमचा घट कसा उगवलेला आहे. आज आहे पाचवा दिवस आणि इथे पाहू शकता आम्ही ते घट बसवलेला आहे. मस्त आहे आणि बारीक बारीक आता इथे धान्य उगवलेलं आहे, पाहू शकता, छान आलेले आहे ते इथे मस्त. आणि ते आमचा अखंड दिवा आहे, ते पाहू शकता. अशा पद्धतीने आमच्या देवीचं घट आहे. दरवर्षी वेगवेगळे डेकोरेशन असतं, यावेळेस असं केलेलं आहे. आणि आम्ही गणपती बाप्पा पण इथेच बसवला होता, कारण इथेच जागा असते. चला तर आज 1000 subscribe complete झालेले देवीच्या कृपेने. आणि इथे पाहू शकता आमचा स्वामी समर्थांचा फोटो आहे, जो की इथे मिररमध्ये डबल दिसतो. तर इथे ह्या साईडला मला फोटो काढायला खूप आवडतात. ही साईड आमची विंडोची आहे. तर पाहूया, उद्या आम्ही जाणार आहोत. ती देवीचा जो व्हिडिओ बनवला तिथं प्रत्यक्ष मी पाहायला जाणार आहे, कारण दररोज म्हणजे प्रत्येक दिवशी त्याचा त्या देवीचा वेगळा मेकअप असतो, त्याचे कॉस्ट्युम सगळे वेगवेगळे असतात आणि ज्वेलरी पण. मेकअप आर्टिस्ट आहे विराज पाटील म्हणून, ते बनवतात म्हणजे पूर्ण मेकअप. तर त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ मी सहज टाकला, तर मला आवडला. चॅनलला मी खूप छानसे असे व्हिडिओ असतात ते टाकत असते माझ्या, तर त्यामुळे माझे व्ह्यूज खूप वाढले आणि त्याचाच परिणाम की subscribe पण खूप छान पद्धतीने वाढले. तर thank you all of subscribe. ज्यांनी ज्यांनी चॅनलला subscribe केले त्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानते. चला तर आता आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा आता उद्या छानसा एक व्हिडिओ येईल, जो आम्ही ते देवीचा कोपरखैरणे सेक्टर 19ला जाणार आहे. साईबाबा मंदिर आहे त्याच्या शेजारीच आहे. तर तो उद्या आम्ही जाणार आहे. उद्या त्यांना सुट्टी आहे, तर म्हटलं आपण ती देवी, मागच्या वर्षी पण मला जायचं होतं पण तर जमलं नाही. तर यावर्षी म्हटलं उद्या आपण पाहूया प्रत्यक्ष देवीचं प्रत्यक्ष रूप. तिथे जाऊन पाहण्यात खूप वेगळं आहे. व्हिडिओत पाहणं आणि प्रत्यक्ष पाहणं खूप फरक आहे. तर तुमच्याशी पण तो व्हिडिओ शेअर केला जाईल की कशा पद्धतीने तिथं त्याचं डेकोरेशन असतं. आणि आमच्या इथे सेक्टरला गार्डनमध्ये गरबा खेळतात, पण तो खूप गर्दी असते, आतमध्ये जायलासुद्धा जागा नसते, कारण गार्डन छोटं आहे आणि खूप सारे मुलं आणि खूप साऱ्या महिला पण येतात त्या गार्डनला. तर पाहूया उद्या, कारण मुलांना सांभाळून गरबा खेळता येत नाही, त्यांना सुट्टी असते त्या दिवशीच मला आता गरबा खेळायला जाता येईल. तर उद्या मी पाहूया. उद्या कलर आहे लाल, तर उद्या आम्ही जाणार आहोत. आधी देवीचं दर्शन घेणार, उद्या ओटी पण भरायची, आमची गावदेवी आहे, तिकडे पण आम्ही जाणार आहोत. तर तो व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला. आजपर्यंत तोपर्यंत हा व्हिडिओ मी छोटीशी तुमच्याशी अपडेट द्यायची होती, त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवला. चला तर पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप आभार. ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला subscribe केले त्या सर्व फॅमिली मेंबरला मी खूप खूप धन्यवाद देते. चला तर बाय बाय, गुड नाईट.